दिल्लीकडे माघारी निघालेल्या औरंगजेबाचा नगरमध्ये शेवट कसा झाला? अशी होती औरंगजेबाची शेवटची सत्तावीस वर्षं. Aurangzeb एका जुन्या मुघल परंपरेचं पालन करत होता. ती परंपरा म्हणजे मुघलांची राजधानी नेहमी बादशहा सोबतच असायची. मात्र इतर मुघल बादशहांपेक्षा Aurangzeb याबाबतीत वेगळा होता. कारण एकदा दक्षिण भारतात म्हणजे दख्खनमध्ये आल्यानंतर त्याला पुन्हा कधीच दिल्लीला परतता आलं नाही. औरंगजेबानं दिल्ली सोडून दक्षिणेकडे कूच केल्यानंतर जणू काही दिल्ली उजाड झाली. लाल किल्ल्याच्या भिंतीवर मातीचे थर जमा झाले. एकाकी म्हातारपण. औरंगजेबानं त्याच्या आयुष्यातील शेवटची तीन दशकं दक्षिण भारतातच वास्तव्य केले. दख्खनमध्ये झालेल्या बहुतांश लढ्यांमध्ये त्यानं स्वतः नेतृत्व केलं होतं. औरंगजेबाच्या सैन्यातील एक हिंदू सरदार भीमसेन सक्सेना यानं फारसी भाषेत तारीख-ए-दिलखुशा नावानं आत्मचरित्र लिहिलं आहे. त्यात भीमसेन सक्सेना म्हणतो, मला या जगातील लोक खूप लोभी दिसले आहेत. इतकेच काय, खुद्द Aurangzeb आलमगीरसारखा मुघल बादशहा, त्याच्याकडे कशाचीही कमतरता नव्हती. तो देखील किल्ले जिंकण्यासाठी किती उतावीळ होता. काही दगडावर अधिकार मिळवण्याची त्याची इच्छा इतकी प्रबळ होती की यासाठी तो स्वतः धावपळ करत होता. औरंगजेबाच्या राजवटीचा शेवटचा टप्पा त्याच्यासाठी फारसा सुखकारक नव्हता. त्याला या गोष्टीची जाणीव झाली होती की संपूर्ण भारतभर मुघल साम्राज्याचा विस्तार करायची त्याची इच्छा धुळीला मिळाली होती. त्यात जदुनाथ सरकार म्हणतात, म्हातारपणात Aurangzeb एकाकी झाला होता. एक एक करत त्याचे सर्व जवळचे लोक मृत्यू पावले होते. त्याच्या तरुणपणातील फक्त एकच साथीदार त्याच्याबरोबर जिवंत होता. तो म्हणजे त्याचा वजीर असदखान. Aurangzeb जेव्हा संपूर्ण दरबारावर नजर फिरवायचा तेव्हा त्याला सर्वत्र भित्रट, मत्सरी आणि चमचेगिरी करणारे तरुण दरबारी दिसायचे. मुलांमध्ये क्षमतेचा अभाव. औरंगजेबाच्या मृत्यूच्या वेळेस त्याची तीन मुलं जिवंत होती. त्याआधी त्याच्या दोन मुलांचा मृत्यू झाला होता. त्यातील कोणामध्येही भारताचा बादशहा होण्याची क्षमता आणि कुवत नव्हती. अठराव्या शतकाच्या सुरुवातीला लिहिलेल्या एका पत्रात औरंगजेबानं त्याच्या मुअज्जम या मुलाला कंदहारमध्ये विजय न मिळाल्याबद्दल धारेवर धरलं होतं. औरंगजेबाचं हे पत्र रुकायते आलमगिरीमध्ये संकलित करण्यात आलं आहे. त्यात औरंगजेबानं लिहिलेलं आहे, एका नालायक मुलापेक्षा एक मुलगी असणं कधीही चांगलं. औरंगजेबानं त्याच्या पत्रात शेवटी त्याच्या मुलाला फटकारत लिहिलं आहे, या जगात तू तुझ्या प्रतिस्पर्ध्यांना आणि देवांना तोंड कसं दाखवणार आहेस? औरंगजेबाला या गोष्टीची जाणीव नव्हती की त्याच्या मुलामध्ये त्याचा वारस होण्याची क्षमता निर्माण न होण्यासाठी तो स्वतः जबाबदार होता.
इतिहासकार मुनीस फारुकी यांनी त्याच्या The Princes of the Mughal Empire या पुस्तकात लिहिलं आहे की औरंगजेबानं त्याच्या शहजाद्याच्या खाजगी आयुष्यात हस्तक्षेप करून त्याची स्वायत्तता कमकुवत केली होती. सतराशे साल येता येता Aurangzeb त्याच्या मुलांना प्राधान्य देऊ लागला होता. त्यामुळे त्या शहजाद्याची अवस्था आणखी दुबळी झाली होती. कधी कधी तर Aurangzeb स्वतःच्या मुलापेक्षा त्याच्या दरबारातील लोकांनाच अधिक महत्त्व द्यायचा. त्याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे औरंगजेबाचा मुख्य वजीर असद खान आणि सेनापती झुल्फिकार खान यांनी औरंगजेबाच्या सर्वात लहान मुलाला कामबख्श खानला अटक केली होती. कामबख्शला अटक होण्याचं कारण म्हणजे त्याने औरंगजेबाच्या परवानगीशिवाय छत्रपती राजाराम महाराजांशी संपर्क करायचा प्रयत्न केला होता. राजाराम महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र आणि छत्रपती संभाजी महाराजांचे सावत्र भाऊ होते. सर्वात जवळच्या लोकांचं निधन. दख्खनतील मोहीम जशीजशी लांबू लागली तसंतसं औरंगजेबाचं म्हातारपण वाढत चाललं होतं आणि त्याचं वैयक्तिक आयुष्य अंधारमय होत चाललं होतं. त्याची सून जहानजेवाज बानो हिचा मार्च सतराशे पाच मध्ये गुजरातमध्ये मृत्यू झाला. औरंगजेबाचा बंडखोर मुलगा शहजादा अकबर दुसरा याचा देखील सतराशे चार मध्ये इराणमध्ये मृत्यू झाला. त्याच्या आधी सतराशे दोन मध्ये औरंगजेबाची कवयित्री मुलगी जेब-उन-निसा हिचा देखील मृत्यू झाला. त्यानंतर औरंगजेबाच्या भावंडांमध्ये एकटीच राहिलेल्या गोहर आराचा देखील मृत्यू झाला. औरंगजेबाला या गोष्टीची सर्व गोष्टीचा खूप धक्का बसला होता. तो म्हणाला होता, शहाजहानच्या मुलांपैकी फक्त तो आणि मीच जिवंत राहिलो आहोत. औरंगजेबाचं दुःख तितकंच नव्हतं. सतराशे सहा मध्ये त्याची मुलगी मेहर उन निसा आणि त्याचा जावई इज्जतबख्श याचा देखील दिल्लीमध्ये मृत्यू झाला. औरंगजेबाच्या मृत्यूच्या काही काळ आधी त्याचा नातू बुलंद अख्तर याचा देखील मृत्यू झाला होता. औरंगजेबाच्या आणखी दोन नातवांचा मृत्यू झाला होता. मात्र औरंगजेबाला हे ऐकून मोठा धक्का बसेल म्हणून त्याच्या दरबारातील सरदारांनी ही बातमी दिली नव्हती. दुष्काळ आणि प्लेगचं संकट. एकीकडे जवळच्या कुटुंबियांचा मृत्यू होत होता तर दुसरीकडे दख्खनमध्ये त्यावेळेस पडलेल्या दुष्काळामुळे देखील औरंगजेबाच्या समोर अडचणींमध्ये वाढ होत होती. औरंगजेबाच्या काळात भारतात आलेल्या निकोलाव मुनिची या इटालियन प्रवाशानं स्टोरिया दो मोर हे पुस्तक लिहिलं आहे. त्यात त्यानं लिहिलं आहे, दक्षिणेत सतराशे दोन ते सतराशे चार दरम्यान अजिबात पाऊस पडला नाही. त्यातून प्लेगच्या आजाराची साथ देखील सर्वत्र पसरली. दोन वर्षांमध्ये जवळपास वीस लाख लोकांचा मृत्यू झाला. भुकेनं व्याकुळ झालेले लोक चार अन्नासाठी एक चौथाई रुपया त्याच्या मुलांना सुद्धा विकण्यास तयार होत असत. मात्र त्यांना विकत घ्यायला देखील कोणी नव्हतं.
सर्वसामान्य लोकांचा मृत्यू झाल्यावर त्यांना जनावरांप्रमाणे दफन केलं जायचं. दफन करण्याआधी त्याच्या कपड्यांची तपासणी करून त्यात पैसे आहेत की नाही हे पाहिलं जायचं. मग त्याच्या पायाला दोरी बांधून ते मृतदेह ओढला जायचा आणि समोर येणाऱ्या कोणत्याही खड्ड्यात तो मृतदेह पुरला जायचा. मुनुचीनं लिहिलं आहे, अनेकदा या मृतदेहामुळे प्रचंड दुर्गडी दुर्गंधी सुटायची आणि त्यामुळे मला उलटी व्हायची. चारी बाजूंना इतक्या माशा असायच्या की जेवण करणं देखील कठीण होऊन बसायचं. मुनुची लिहितो, ते त्याच्या मागे झाड आणि पिकं नसलेली वैरण शेती सोडून गेले. त्याची जागा माणसांनी आणि जनावरांच्या हाडांनी घेतली. या सर्व प्रदेशातील लोकसंख्या इतकी घटली होती की तीन चार दिवसाच्या प्रवासात कुठेही आग किंवा दिवा दिसायचा नाही. उदयपुरी शेवटपर्यंत औरंगजेबासोबत राहिली. शेवट आयुष्याच्या शेवटच्या दिवसामध्ये औरंगजेबाला त्याचा सर्वात लहान मुलगा कामबक्षची आई उदयपुरी हिचा सहवास खूप आवडायचा. मृत्यू शय्येवर असताना औरंगजेबानं कामबक्षला लिहिलेल्या पत्रात म्हटलं होतं की त्याच्या आजारपणात देखील उदयपुरीनं त्याची साथ सोडली नाही. मृत्यूपर्यंत ती त्याची साथ निभावेल आणि तसंच झालं देखील. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर काही महिन्यातच उदयपुरीचा देखील मृत्यू झाला. उत्तर भारतात बंडखोरीचे वारे. आयुष्याच्या शेवटच्या काळात औरंगजेबानं त्याचा मुक्काम अहमदनगर, आत्ताचं अहिल्यानगर, तिथे केला होता. स्टॅनली लिन पूल यांनी Aurangzeb and the Decay of the Mughal Empire हे पुस्तक लिहिलं आहे. त्यात ते म्हणतात, औरंगजेबाच्या उत्तर भारतातील प्रदीर्घ अनुपस्थितीमुळे तिथे गोंधळ निर्माण झाला. उत्तर भारतात राजपूत उघडपणे बंड करू लागले. आग्राच्या परिसरातील जाट डोके वर काढू लागले, तर मुलतानच्या जवळपासचे शीख देखील मुघल साम्राज्याला आव्हान देत लाग देऊ लागले. मुघल सैन्य निराश झालं होतं. मराठ्यांमध्ये देखील मुघल सैन्यावर लपून छपून हल्ले करायची हिंमत आली होती. औरंगजेबानं त्याच्या सर्व मुलांना दूरवरच्या मोहिमेवर पाठवलं होतं. त्याला भीती वाटत होती की त्यानं स्वतः त्याचं वडील शहजहान याच्याबरोबर केलं होतं तेच त्याची मुलं त्याच्यासोबत देखील करतील. अब्राहिम इराली या आणखी एका इतिहासकारानं The Mughal Throne: The Saga of India's Great Empires हे पुस्तक लिहिलं आहे. त्यात त्यांनी लिहिलं आहे की औरंगजेबाच्या राजवटीत मुघल साम्राज्याचा विस्तार झाला. त्याच्या राजवटीखालील प्रदेशात वाढ झाली. मात्र त्यामुळे मुघलची ताकद वाढण्याऐवजी ते कमकुवत झाले होते. त्या काळी मुघल साम्राज्याचा विस्तार इतका प्रचंड झाला होता की त्याचा कारभार करणं कठीण झालं होतं. मुघल साम्राज्य स्वतःच्याच ओझ्याखाली दबलं होतं. इतकंच काय, खुद्द औरंगजेबाच म्हणाला होता, अजमा अस्त अहम फसद अ बाकी म्हणजे माझ्यानंतरची राज्यकर्ता. औरंग औरंगजेबाचं आजारपण. याव्यतिरिक्त औरंगजेबासमोरचा सर्वात मोठा प्रश्न होता तो म्हणजे त्याच्या वारसदाराचा. मुनुचीनं लिहिलं आहे, मुघल साम्राज्याची दावेदार असलेली बादशाह औरंगजेबाची मुलं आता स्वतःच म्हातारी होऊ लागली होती. औरंगजेबाच्या मुलानंतर त्याच्या नातवाचा नंबर येत होता. मात्र नातवाची दाढी देखील पांढरी होऊ लागली होती. त्याच्या नावा नातवंडाचं वय देखील पंचेचाळीसहून अधिक झालं होतं. दावेदारामध्ये औरंगजेबाची पतंड देखील होती. त्याचं वय सत्तावीस पंचवीस वर्ष होतं. त्यातील फक्त एक जण औरंगजेबाचा उत्तराधिकारी होऊ शकत होता. सत्ता संघर्षात इतर लोकांना एकतर त्याचे हातपाय तोडून द्यावे लागले असते किंवा जीवाला मुकावं लागलं असतं. सतराशे पाचमध्ये औरंगजेबानं वाघीरनेझरा हा मराठ्याचा किल्ला जिंकल्यानंतर कृष्णा नदीच्या काठावर एका गावात मुक्काम ठोकला, जेणेकरून त्याच्या सैन्यांना थोडा आराम मिळावा. तिथेच Aurangzeb आजारी पडला. त्याच वर्षी ऑक्टोबर महिन्यात दिल्ली जाण्याच्या इराद्यानं तो अहमदनगर, सध्याचं अहिल्यानगर, त्याच्या दिशेने निघाला. मात्र तो त्याचा शेवटचा मुक्काम ठरला. चौदा जानेवारी सतराशे सातला एकोणनव्वद वर्षाचा हा मुघल बादशाह पुन्हा एकदा आजारी पडला. काही दिवसात तो बरा झाला. त्यानंतर तो पुन्हा दरबार भरू लागला. मात्र त्यावेळेस यावेळेस त्याला अंदाज आला होता की आता त्याच्याकडे फार वेळ शिल्लक राहिलेला नाही. त्याचा मुलगा आझम याचा वाढता उतावीळपणा त्याला अस्वस्थ करत होता. औरंगजेबानं मुलाला लिहिलं लिहिलेलं पत्र इतिहासकार जगुनाथ सरकार लिहितात, चार दिवसांनं औरंगजेबानं आझमची नियुक्ती सुभेदार म्हणून केली आणि त्याला तिकडे पाठवलं. मात्र शहजादा आझम चतुर होता. त्याच्या लक्षात आलं होतं की त्याच्या वडिलांचा शेवट आला जवळ आला आहे. त्यामुळे त्यानं जायची घाई केली नाही. तो अनेक ठिकाणी मुक्काम करत हळूहळू पुढे जात होता. मुलाला पाठवल्यानंतर चार दिवसांनी औरंगजेबाला मोठा ताप आला. मात्र तरी देखील तो हट्ट करत दरबारात आला आणि त्या परिस्थितीत देखील तो दररोज पाच वेळा नमाज पढला. आयुष्याच्या शेवटच्या दिवसामध्ये औरंगजेबानं त्याच्या मुलांना दोन पत्र लिहिली. त्यात लिहिलं, माझी इच्छा आहे की तुम्ही दोघांनी सत्तेवर आपसात लढू नये. मात्र तरीदेखील मला दिसत आहे की माझ्या मृत्यूनंतर बरंच रक्तपात होणार आहे. माझी देवाकडे प्रार्थना आहे की सत्तेसाठी काम करण्याची इच्छा त्यानं तुमच्यात निर्माण करावी आणि राज्यकारभार चालवण्याची क्षमता तुमच्यात निर्माण करावी. तीन मार्च सतराशे सातला Aurangzeb जेबाज त्याच्या शयनकक्षातून बाहेर पडला. जदुनाथ सरकार लिहितात, Aurangzeb सकाळचा नमाज पढला आणि मग तस्बीहचे मुनी मणी मोजू लागला. हळूहळू तो बेशुद्ध होऊ लागला आणि त्याला श्वास घेणं देखील कठीण होऊ लागलं. मात्र शरीर कमकुवत असून देखील जपाच्या माळेवरील त्याची बोटं तशीच होती.
जुम्याच्या दिवशी त्याचा मृत्यू व्हावा अशी त्याची मनोमन इच्छा होती. अखेर औरंगजेबाची ही इच्छा देखील पूर्ण झाली. मृत्यूपूर्वी औरंगजेबानं मृत्यूपत्र तयार केलं होतं. त्यात म्हटलं होतं की त्याचा मृतदेह दफन जवळच्याच एखाद्या ठिकाणी कोणत्याही तबूतशिवाय करण्यात यावा. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर दोन दिवसांनी त्याचा मुलगा आझम तिथे पोचला. शोक करून आणि त्याची बहीण जन्नत उन निसा बेगमला धीर दिल्यानंतर आझम त्याच्या वडिलांचा मृतदेह थोड्या अंतरावर घेऊन गेला. त्यानंतर औरंगजेबाचा मृतदेह दौलताबाद जवळच्या खुलताबादमध्ये सुफी संत शेख जैन उन दीन यांच्या कबरीशेजारी दफन करण्यात आला. औरंगजेबाला एकोणनव्वद वर्षाचं आयुष्य मिळालं होतं. जदुनाथ सरकार लिहितात की औरंगजेबाची स्मरणशक्ती जबरदस्त होती. एखाद्या व्यक्तीचा चेहरा एकदा पाहिल्यानंतर तो विसरत नसे. इतकंच नाही तर त्याला लोकांनी म्हटलेला एक एक शब्द देखील चांगला लक्षात राहायचा. शेवटच्या दिवसांमध्ये त्याला एका कानानं कमी ऐकू येऊ लागलं. तसेच त्याच्या उजव्या पायात देखील त्रास होऊ लागला होता. त्यामुळे तो थोडा अडखळत चालत होता. औरंगजेबाच्या मुलामध्ये लढाई. औरंगजेबानं शाह आझम म्हणजे मुआझमला त्याचा वारसदार केलं होतं. तो त्यावेळेस पंजाबचा सुभेदार होता. मात्र औरंगजेबाच्या मृत्यूनंतर आझम शहा लगेचच तिथे पोचला होता. त्यानं स्वतःच बादशाह म्हणून घोषित केलं. मग तो आग्र्याकडे निघाला, जेणेकरून त्याच्या बादशाह होण्याचा विधिवत मान्यता मिळावी. तिकडे शहा आलमदेखील वडिलांच्या निधनाची बातमी ऐकून आग्र्याकडे कूच केलं. तो त्याचा भाऊ आझमच्या आधीच आग्र्याला पोचला. तिथे लोकांनी त्याचं जोरदार स्वागत केलं. जाजाऊमध्ये दोघी दोन्ही भावांच्या सैन्यात लढाई झाली. जाजाऊमध्ये दोन्ही भावांच्या सैन्यात लढाई झाली. योगायोगानं त्याच ठिकाणी अनेक वर्षांपूर्वी Aurangzeb आणि त्याचा भाऊ दारा शिकोह यांच्यात देखील लढाई झाली होती. या लढाईत शहा आलमचा विजय झाला. दुसऱ्याच दिवशी वीस जूनला त्यानं स्वतःला बादशाह घोषित करत मुघल तख्त हाती घेतलं. मुघल साम्राज्याची अधोगती आणि शेवट. लढाईत पराभव झालेल्या आझम शहानं भाऊ शाह आलमच्या हाती लागण्याआधी एका कटारीनं आत्महत्या केली. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर पाच वर्षांनी शाह आलमचा देखील सतराशे बारामध्ये मृत्यू झाला. सतराशे बारा ते सतराशे एकोणीस या सात वर्षाच्या कालावधीत एकापाठोपाठ एक मुघल बादशहांनी भारतावर राज्य केलं होतं. हळूहळू मुघल वंशाचा जुना दिमाख रुबाब नावलौकिक कमी होत गेला. जदुनाथ सरकार लिहितात, स्वतःच्या कारकिर्दीत मोठं यश मिळवून देखील Aurangzeb राजकीयदृष्ट्या एक अपयशी बादशाह ठरला. त्याच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याची अधोगती होत लयात गेली.
यासाठी फक्त औरंगजेबाचं व्यक्तिमत्व एवढंच कारण नव्हतं. तसं म्हणणं देखील कदाचित योग्य ठरणार नाही की फक्त त्यामुळेच मुघल साम्राज्य लयाला गेलं. मात्र हे देखील तितकंच खरं आहे की मुघल साम्राज्याची अधोगती थांबवण्यासाठी औरंगजेबानं काहीही केलं नाही. सतराशे सात मध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्य त्याच्या जुन्या वैभवशाली काळाच्या स्वप्नामध्ये जिवंत होतं आणि जवळपास दीडशे वर्षे काहीतरी वाटचाल केल्यानंतर अठराशे सत्तावन्न मध्ये बहादूरशहा जफरच्या मृत्यूबरोबरच मुघल साम्राज्य.